जय आदिवासी मित्रांनो, मा बाबूमध्ये माझ्या आदिवासी बाबू चॅनलवर तुमचा सर्वांचा स्वागत आहे. तर मित्रांनो बघा, माझे बरोबर आहे सचिन शेठ. मग आज आलोय गावाला. तर आता आम्ही निघालोय खेकडीवर, खेकडी उजाडाय चाललोय. हे बघा बॅटऱ्या बिटऱ्या घेऊन आहे सचिन शेठ. हे बघा, तर बघू किती खेकडी मिळत्या. लखन जेवाय बसलाय, लखनचं अजून काही जेवण झालं नाही. त्याचं जेवण झाला का आम्ही तिघ जण निघणार आहे खेकडी धराय. तर व्हिडिओ पूर्ण बघा आणि मित्रांनो माझ्या चॅनेलवर नवीन आहे तर चॅनेल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा. मित्रांनो आपण आलोय बरं का आता इथं वाड्यापाशी जवळ आणि ह्यारा खेकाड वरती रस्त्यावर आलेला पार. ह्यारा ह्यारा सच्यानं धरला. हा, आणि भोनी आपली झाली इथं रस्त्यावर झाले भोनी. तर आता चला, काय हरकत नाही, चांगलं मस्त भोनी झाले. अजून तर आपण वाड्यातही उतरलो नाही. ह्यारा इथं उतरायचं आहे आपल्याला, इथून उतरून आपण वरती जाणार आहे. तर आपली भोनी वरती रस्त्यावर झाले. तर भरपूर आज खेकडी मिळते ना असं वाटत. बघू बघू कावड्या मिळत्या.
बघू आता.
मोडला का मित्रांनो?
हम्म.
हे इकडं पुढे या का ह्यारा आज काय करा नाही
रस्त्यावर रस्त्यावर आहे.
ह्यारा, ह्या जरा बारीक आहे बरं का. ह्यारा
धरा मोरू दे.
घे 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 सच्या घे. ह्या मोडला का?
पिशवी घे.
हम्म, धर पिशी.
मग पिशवी वागवतो.
हम्म. ह्यारा मित्रांनो आपल्याला रस्त्यानाच खेकडी मिळत्या. हा, वाड्यात किती मिळत्या काय नु.
पण रस्त्याना भेटते.
हा, रस्त्याना दोन तर मिळाल्या.
चांगलं चांगलं नको म्हातारं.
आता इथून उतरायचं आपल्याला खाली,
तिथं वाट होई ना कुठं तरी. तिथे होई ना कुठं वाट.
इथूनच उड्या हाणते.
चांगली वय वाट इकडे मोर.
नाही नाही चांगली कुठं
इथं उतर ना.
चांगली वाट काय तुला काय. इथून हे इथं आहे,
दे.
इथं इथं वाट.
खाली हम्म.
हा, इथून आता आपण आहे ना वरती वरती जाणार आहे असा.
हा.
चला पटापटा, आपल्याला लय रान आहे. हे इथं या काय, हे इथं सच्या हात घाल पटकन.
हा, इथे एका.
अरे पटकन घालायचं तर लागला का?
लागलंय पण आता आवरत का नाही?
बॅटरी बंद करून
इकडे एक
ते
पण हाती घालायला लागलं.
बारीक आहे पण.
काडी घे ना एखादी आता मग, बर का. या काय ना एखादी काडी घ्या हातात.
बस काय
हा, या अशा कपाऱ्यावरच्या खेकडी आहे ना आवरायच्या नाही आपल्याला.
त्यांनी बर्र ते आणि
नाही निबार राहत्या पण ते आवरणार नाही ना अशा बिळाव.
हम्म.
त्यासाठी काडी असली म्हणजे कसा. हे इथं या काय, पण ते आहे आता आवरायचं नाही.
थांब जरा
<laughs> तू आता काढणार असतील बाहेर नाही?
चावली नाही नाही निघाली ती बाहेर.
आणली आणली बर का वडीत मित्र हो. ह्याला बरं आहे ना. हम्म हम्म.
मग
तिकडे नका घुसू खाली, इथूनच चला वर आता.
का रे?
कुठं
हे बाजून होई ना वाट, ती बाजून ती.
ते बाजून ना, हा तिकडून वय.
हो तिकडून नाही, तिकडून बॅटरी देशी का जराशी
धर ही, धर धर ह्या लखन
घ्या माझा लुक घे.
ले, मला शूटिंग काढाय राहू दे, शूटिंग याच्यात चांगली येते. तू वाटलं माय बरोबर चाल. हम्म हे इथे या काय हा धरला का मग काय तर हे त्यांनी मरणाची वार काढली.
इकडे खाली जायचं होत.
परत धरला काय? आयलं तू तर मग तर चांगलीच सुरुवात केली जोरदार. मित्रांनो सचिन शेटना इकडे दोन तीन खेकडी धरल्या बरं का. आणि आमचा प्लॅन होता इथूनच वरती जायचा, पण सचिन शेठ सांगतो इकडं खाली जाऊ. तर मग बघू इकडं खाली जाऊ थोडा आणि मग तिकडून परत वर याव. लईच भारी गेला इथे एक बोका.
हा. कडे कडे ना बोका तू चांगले चांगले मोठे घेतात. मोठ्या ना बोका उतरल्या ना. हा हे किल्ले धरतीन काय
तिकडे या काय का बरं आहे का?
चावला आहे इकडे इकडे
ही लागली पळाय.
इथे होत्या ना त्या आहे का त्या आवडत्या नाही.
लागली का?
हम्म.
इथे एक गेलाय बारीक दगडाखाली. हम्म, चांगलं बरं आहे ना.
पाणी वाहते याच्या अर्थ अजून थोडासा खाली
नाही.
तळी काढतो.
हा हा, हे हेर हेर इथं. अरे इकडं आण तिकडं.
इकडेच आणायची तळी काढतो ना जरा, नाही तर बुडन.
हा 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 हा, आवडीत होती मगाशी ते.
ही धरली आवडी.
अं, जराशी बारीक होई नाही तर. हा आवडीत होय किंवा थोडीशी बारीक आहे. ए पिशवीवाल्या थांब, लय नको पळू. सच्या हे हे इथं हेर हेर.
कोणी का हम्म. मोठा आहे
अरे पळाला.
तिकडून पाय धडप. हम्म.
हम्म, धर पायान दडपलाय, चावलाय माझ्या चपलाला. हेर सोडू का? लखन थांब ना. हेर हेर हे बारीक आहे.
हम्म. बॅटरी झाला जरा बॅटरी.
जाऊ जाऊ आपण तिकडे खाली जाऊ.
हम्म.
थांबा जराशी. एक पिशवी माया कधी नाही तर मग तुझ्या बरोबर राहतो.
हम्म.
लखन एक पिशवी आमच्या कधी वाटलं.
इकडे पाऊस पडल्या पडल्या गरका माराय पेरलं का.
हे नाद खुळा. मग शंभर खेकडी उगच नेलेल्या आम्ही.
हम्म.
<laughs> तर
इकडं पळत
हे इकडं इकडं पळाला. पर पुढे गेला काय?
याला पुढे उलटा काय होतं, पाणी खाली जातं ना.
हम्म हम्म
याला काय पळ नाही रे, इकडं वरती वरती चाललाय. कडल घेतो ना.
कडल मागाच्या सारखा जाईन पळून कडवाल्या. धरला काय?
हम्म, काय झालं?
हं, टाक.
आणलाय कडक.
कुठं रे? हा हा बरं आहे बरं आहे.
चिल्ली खेकडाय बगीचाला का आहे का का?
हम्म.
हा ना,
थांबतो ना जायचं.
माय आहे ते चिलापी आहे ते.
हम्म.
तुला काय धरायचं का?
कुठं आहे तिला ते?
वती वती हम्म.
बारीक आहे ना. याच्यात मासा.
चांगला मोठा मासा आला तर मग कोणता होता नाही.
हम्म.
हे धरू तो बस तसं.
घे का नको?
बारीक आहे मोठा आहे.
बरं राहू दे. अरे बरं आहे ना.
नको पण
नको बरं. माजला काय गडी लगेच.
चालतंय तर पण बारीक भेटलं.
अरे ते गवतच नव्हतं ना, गवत त्या शेट झाला.
शेट झाला.
म्हणजे पैसा असलं तर मग
खरंय खरंय. हेर हेर या चाललाय नांग्यात आणून.
माग चाललाय ना. नसल्यावर मग आपण
हम्म.
ह्याच्या गावात
हे इकडं त्याच्याच माग.
काय दिस नाही पण येड्या.
इकडं तुया का ते तुझ्याच हात सांगत मारायचंय मला. अरे हम्म.
तुमच्या बॅटरी आहेत ना, मला कार्यक्रम लावते.
का?
असं रावण लय मोठा लो आहे बरं का, पण वाढेल
हम्म. मित्रांनो बघा, दोन खेकडी पकडल्या एकदा. ही हातातली मोडायचं काम चाललंय आणि पायात बघा कावडा मोठा आहे. हा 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 लय जबर आहे.
धर बरं.
हम्म. मोडू नको लगेच त्याला, वर घे, दाखव एकदा मला. हे बघा मित्रांनो, हा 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 जबर. हम्म. थांब बर का, थांब थांब. अशी खेकडा लागता बघा मित्रांनो. हेरा कसा आहे, जबर आहे का नाही? अशी तीन खेकडा मिळाल्या आपल्याला, तीन.
मित्रांनो बघा अशा लागत्या खेकडी. याच्यात कमीत कमी पाच सहा किलो आहे आणि ह्या दोन एक किलो आहे. ही पिशी नाही भरली, ही थोडीच भरली. तर आता आम्ही निघतो घरी. घरी गेल्यानंतर आहे ना वतून दाखवेल तुम्हाला मग खेकडी. मग बघा मित्रांनो, बघा आवड्या खेकडी आणल्या बरं का आता. ह्या थोडे कमी नाही तर आवडा मोठा टप भरलाय, थोडाच राहिला भरायचा, नाही तर मोठ्यांल्या खेकडी वर काढितो आता तुम्हाला दाखवा. ही एक हे हा, हे आवड्याच आहे मला पाहिजे. आणि हे शिंगड हे अशा अशा लागत्या खेकडी. <laughs> या तीन चार लई वाटायला खेकडी. मित्रांनो बघा रात्री आवड्या खेकडी आणल्या आपण, म्हणजे ऐंशी पंच्याऐंशी होत्या खेकडी. बाकी लखनला थोड्या दिल्या, सच्याला थोड्या दिल्या आणि आपल्याला थोड्या ठेवल्या, असं तीन वाट केलेलं. आणि हे इकडं पांगड्या आता ह्या धुवायचा काम चाललाय ध्रुवाचा. कालवणाची तयारी घेतली आहे ना, कांदा घेतला भाजून आणि खोबरा आणि तिकडं थोडासा बाजरी बाजरी घेतली थोडीशी भाजून. आणि आता आम्ही दोघा जण ह्या खेकडी आता साफ करणार आहे. ध्रुवा ह्या शिंगड आणि पांगड धुवायचा काम चाललाय.
घरवाला लय बा काम येत.
मग
नाही तर घरी काम करत नाही.
मित्रांनो आता ह्या खेकडी आम्ही आता उचकाय सुरुवात करतो आणि ध्रुवा मांदा काढणार आहे. नंतर घेऊ ना
नको नको. काय
सगळ्यात मोठे.
कसं आहे मांदा?
कसं आहे मांदा तर
मांदाच आहे मांदा याच्या बारकांपेक्षा. हा निघला, एक मिनिटात निघला. वा मस्त.
याच्यापेक्षा मोठी एक होती.
काय निघला मांदा.
काढतो मग नंतर.
नुसता खेळायला पाहिजे नुसता.
बघ ना त्याचा कामकाज आता कसं आहे.
उरला.
याल तर त्याच्यापेक्षा जास्त आहे मांदा. काय देतो
उठ, चला आपला. तू आता ऐक र, मग भांडे घासून पटापटा.
उई डबरा काय आम्हाला माहिती नाही. खतरनाक दिख रहा बंदा असं केस असत असं पप्पा बघ, असं केस असत ना.
ते सांडवशील बरं का बाळा, ते भाजीत टाकायला लागते.
हम्म.
अख्खा ब्रेड भरलाय, ब्रेड भरलाय. अजून किती? अजून नसते,
अजून मरणाच्या खेकडी
बस एवढालेच काय अजून
अजून दोन.
हे उंबराच्या खोडा खत लय मोठाले असत्या.
अजून एका दिवस खेकडी.
बांगड्या.
अरे ते हरिश्चंद्राचे ते टाकी आहे ना, ते टाकीला वर चढायच्या पाहिजे.
हम्म.
ते याची खडकाची टाकी दगडाची.
आम्ही सुरुवातीला गेलो तिथं तेव्हा रस्त्यावर दोन मिळाल्या वर आलेल्या वड्यात उतरायच्या आधी. वड्यात किती मिळत्या.
तरी आज रविवार नाही म्हटलं मी. आज अख्ख्या रातभर आम्हाला हे.
धर
बस बस
ई स्पायडरमॅन आला.
बस बस. खोबरा आणि कांदा चुलीत भाजून घेतलेला, त्याचा ह्या वाटा नाही. इकडं हे बाजरीचा थोडासा भरड आहे आणि हे आपलं पेंद, हे हा मांदा.
बघ पुढे चालला पंक्चर करायला टायर.
आणि आता द्यायचे फोडणी, कालवणाला द्यायचे फोडणी. आईच्या इकडे भाकरी चालल्या चुलीवर बघा. आणि भाकरी झाल्या का मग कालवणाला द्यावा आपण फोडणी. आईना बघुल्या लेव घेतलाय. मित्रांनो आता खेकडीचे कालवणाला आपल्याला द्यायचे फोडणी. तर शिल्पाना ठेवलाय टोप चुलीवर. इकडे हे मसाला घेतला, लसूण, कढीपत्ता, मांदा आणि ह्या वाटण वाटलेला खोबऱ्याचा, कांद्याचा आणि ह्या बाजरीचा भरड.
बॉडीगार्ड बघा, बॉडी बॉडीगार्ड बघा, बॉडी बघा, बॉडी.
मस्त
आपला बॉडीगार्ड बघा, बॉडीगार्ड.
लसण याच्यातच वाटून घ्यायला लागेल.
नाही, राहू दे, राहू दे. असं उलट जास्त वास बसतो.
आपला बॉडीगार्ड बघा, बॉडीगार्ड बॉडीगार्ड बघा,
इकडून थोडा उजेड पडेल ना एवढा.
आहे सर ना बाजून.
दिसत का?
हा,
हम्म.
मस्त वास सुटले. मसाला चांगला आता परतून घेतलाय आणि आता आपण टाकणार आहे मांदा. आता ह्या वाटण टाकू. मित्रांनो, मसाला चांगला परतून घेतला आणि आता आपण हे शेंड आणि शिंगड काही पांगड्या होत्या त्या टाकवतो. कालवण बराच होईल.
चमचा बरोबर.
मित्रांनो, आता आपण पाणी ओततो त्याच्यात.
हम्म?
मरणाची तरी आली आता.
बस का आटायला लागलं.
बघ नीलमला विचार ना, नीलम बघ बाजरीचा भरून.
बस ना एवढं ना पाणी. आता बघू.
आणि आता चांगला उकळून द्या, पंधरा वीस मिनटं चांगला उकळी येतोपर्यंत ठेवू चुलीवर. आणि मग झाला का मग बसू जेवाय. कोडेसाल चांगली उकळी आली.
अरे रे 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 अरे रे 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 अरे उड्या हाणीतय,
अजून एक पाच मिनटं ठेवू आणि नंतर मग घ्याव जेवाय.
अरे उड्या हाणीतय.
मित्रांनो, आता आम्ही बसलोय जेवाय, तर जेवाय या.
गरम आहे ना ते.
हं. आणि मित्रांनो, माझ्या चॅनलवर नवीन होय तर चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा.
मम्मी दुधू.
ते मध्येच कुठून तुझं दूध निघालं.